इगतपुरी तालुक्यातील घोटी येथे मंगळवारी पहाटे भीषण आगीत दोन दुकाने जळून खाक झाली. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही. अग्निशमनच्या जवानांनी तीन बंबांच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवलं. घोटीतील गल्ली क्रमांक चौदा येथे कृष्णा भागडे यांचे चप्पल दुकान आहे. तेथे पहाटे चारच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. ती काही वेळातच पाठीमागील इमारतीतील भरण सुराणा यांच्या भरत सुराणा यांच्या कोमल एजन्सी या जनरल स्टोअरपर्यंत पोहोचली. आगीची तीव्रता लक्षात घेऊन घोटी पोलिसांनी तातडीनं तीन मजली इमारतीमधील रहिवाशांना बाहेर सुरक्षित स्थळी हलवलं. घोटी टोल नाका महिंद्रा व जिंदाल कंपनीच्या अग्निशमन बंबांना पाचारण करण्यात आलं. फोम मिक्सिंगच्या मदतीनं दोन तासात आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत दोन्ही दुकानांमधील साहित्य जळून मोठं नुकसान झालं होतं. वृत्तसंकलन रफिक सय्यद.